हो.
नागरिकांना BULDHANA शहर पोलिसांच्या वतीने गणेशोत्सव व ईद मिलादच्या हार्दिक शुभेच्छा. ईद मिलाद व गणेशोत्सव विसर्जन शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस दलातर्फे रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर.
सर, BULDHANA जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी लेझरवर बंदी घातलेली आहे आणि गुलालावर, काय आवाहन कराल?
आगामी गणेशोत्सव आणि आज असलेला ईद सण या सणांच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी BULDHANA जिल्ह्यामध्ये लेझर किरण जे लाईट्स असतात त्याच्यावर बंदी घातली आहे आणि केमिकलयुक्त गुलालावर पण बंदी घातलेली आहे. तरी आपण आपली सण हे पारंपरिक पद्धतीने साजरी केली पाहिजे. शक्यतो डी जे वापरला नाही पाहिजे, त्याऐवजी ढोल ताशा वापरा, आवाज कमी ठेवा, आवाजाचे दुष्परिणाम होतात. तरी सर्व कार्यकर्त्यांना, मंडळाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती असेल की त्यांनी पारंपरिकरित्या सण साजरी करावेत की ज्यामध्ये लेझर वापरू नये आणि डी जेचा वापर टाळावा, शक्यतो आवाज कमी असावा.
सर, आपल्या शहरामध्ये शांतता झोन आहे, या माध्यमातून डीजेची वापर केला जातो, तयारीची काय आपल्या त्यांच्यावर कारवाईची काही तयारी करण्यात आलेली आहे का?
आम्ही सर्व सा शांतता क्षेत्र जे आहेत त्या सायलेन्स झोनमध्ये अगोदरच पंचनामे केलेले आहेत की या ठिकाणी किती डेसिबल आवाज असावा याचे पंचनामे केलेले आहेत पंचांसह. आणि त्या सायलेन्स झोनवरती जर जास्त आवाज झाला तर त्या ठिकाणी डेसिबल मीटरने नोंद घेऊन पंचनामे करून सदर डीजेंवरती कार्यवाही केली जाईल.
आपल्याकडे डेसिबल मीटरची आणि बाकी इतर यंत्रणा अवेलेबल आहे का पोलीस प्रशासनात?
बिलकुल आहे.